नमस्कार मित्रांनो आपल्या एस आर मराठी टिप्स या यूट्यूब चैनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत आहे तुम्ही आमच्या चैनवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चैनला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका चला तर मित्रांनो तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया अध्याय आठवा नंतर मच्छिंद्रनाथ तीर्थे हिंडत हिंडत द्वारकेस गेला व गोमतीचे स्नान करून रामचंद्राचे दर्शन घेऊन अयोध्येस आला तेथे शर्यवतीरी स्नान करून रामचंद्राचे दर्शन घेण्याकरिता देवाल्याकडे चालला त्यावेळी अयोध्यामध्ये पाशुपत या नावाचा राजा राज्य करीत होता हा सूर्यवंशीय श्रीरामचंद्राचा वंशज होय तो आपल्या सैन्यासह श्रीरामचंद्राचे दर्शन घेण्याकरिता देवालयात गेला होता राजा देवालयात पूजेस गेला असता देवळाभोवती पाऊल ठेवण्यास जागा नाही इतकी दाटी झाली होती तशा गर्दीतून मच्छिंद्रनाथाची स्वारी रामाचे दर्शन घेण्यासाठी पुढे घुसली व तो जेमतेम देवळाच्या दरवाजापाशी आला पण द्वारपाळांनी त्यास आत जाण्यास अटकाव केला मच्छिंद्रनाथ उतावळीने देवळात जात असता त्याच्याशी द्वारपाळ उद्धटपणाने बोलू लागले त्यांनी मर्यादा ठेविता पुष्कळ अपशब्दांनी ताडण करून व शेवटी हात धरून त्यास मागे लोटले अशी अप्रतिष्ठा झाली तेव्हा मच्छिंद्रनाथासही वाईट वाटले त्यास संताप आला असताही त्याने तो विवेकाने सहन केला कारण सेवकांबरोबर तंटा करणे शोभत नाही ह्या विचाराने तो उगीच राहून द्वारपायाशी बोलता राजासत शिक्षा करण्याचा विचार त्याने मनात आणला राजाचा जीव संकटात पडल्यानंतर सर्व ताबेदार मंडळींचा जीव खालवर होऊन अवघे फिकिरीत पडतील या त्या हेतूने त्याने स्पर्शास्त्र मंत्र म्हणून व रामाचे नाव घेऊन भस्म मंत्रून ठेविले नंतर राजाने देवीची पूजा करून हात जोडून जमिनीस साष्टांग नमस्कार घातला त्याचे कपाळ जमिनीस लागले आहे अशी संधी पाहून त्या स्पर्शास्त्राने आपला अंमल राजावर बसविला व त्यामुळे राजास जमिनीपासून सुटे होता येईना तुमचा देवावर विश्वास असेल तर आताच आपल्या चयनला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जय श्रीराम राधे राधे जय श्री कृष्ण लिहून हा व्हिडिओ शेअर करा तो चिपटून राहिला त्याने पुष्कळ खटपट करून पाहिली पण निष्फळ मग राजाने प्रधानास बोलावून हा प्रकार कळविला मंत्री मोठा चाणाक्ष होता तो लागलाच बाहेर येऊन कोणाबरोबर कोणाचा तंटाप खेडा झाला आहे काय ह्याची चौकशी करू लागला त्याने तर्काने असे धोरण बांधिले की नगरात कोणी जती किंवा साधू आला असेल त्याचा राजसेवकांनी छळ केल्यामुळे तो रागावला असावा पण त्याने राग मनात ठेवल्यामुळे भगवंतास ही गोष्ट सहन होऊन त्याचाच क्षोभ असावा म्हणून देवीच्या भक्ताचा छळ कदापि कोणी करू नये येथेही यावेळी असाच काहीतरी छळ राजसेवकांकडून होऊन भगवंतास शस्त्र धरावे लागल्यामुळे ह्या परिणामास गोष्ट आली असावी असा तर्क करून शोध चालविला तो देवळाच्या दाराशी येताच सर्व खबर त्यास लागली त्याने मच्छिंद्रमुनीस शोधून काढले मग तो त्याच्या पाया पडला हात जोडून प्रार्थना करू लागला की आता स्वामींनी कृपा करावी तुम्ही संत शांतीचे भांडार औदार्याला तर सीमाच नाही या भाषणाने मच्छिंद्रनाथाचा क्रोध शांत होऊन त्यास संतोष वाटला मग हातात भस्म घेऊन विभक्तमंत्र म्हणून त्यास भस्म फुंकताच राजा जमिनीस चिटकलेला होता तो लागलाच सुटा झाला राजा उठून बसल्याची बातमी लागताच प्रधानाने मच्छिंद्रनाथाचा हात धरून त्यास देवळात नेले व राजास झालेला समग्र वृत्तांत निवेदन केला मग राजा त्याच्या पाया पडला व नाव विचारू लागला असता मला मच्छिंद्र म्हणतात म्हणून त्याने त्यास सांगितले मच्छिंद्रनाथाची कीर्ती पूर्वीच राजास ऐकून ठाऊक झालेली होती तोच मच्छिंद्रनाथ आज येऊन दर्शन देत आहे म्हणून राजास फार आनंद झाला नंतर राजाने त्याचा हात धरून आपल्या समागमे राजवाड्यात नेले तेथे सिंहासनावर बसवून त्याची शोरशोपचारांनी पूजा केली स्वतः त्याच्या सेवेकरिता हात जोडून उभा राहिला अशी राजाची निष्ठा पाहून मच्छिंद्रनाथ परमानंद झाला मग प्रसन्न होऊन कोणता हेतू तुझ्या तु तु मनात आहे तो मला कळव म्हणून त्याने म्हटले तेव्हा राजा म्हणाला मी सूर्यवंशी श्रीराम राजाच्या घराण्यातला आहे माझे नाव पाशुपत मला इतकेच मागाव्याचे की सूर्यकुळात उत्पन्न झालेला जो वीर शिरोमणी श्रीराम त्याची मला भेट व्हावी ते ऐकून रामाची व तुझी भेट आताच करून देतो असे बोलून राजास घेऊन मच्छिंद्रनाथ सभेच्या बाहेर अंगणात येऊन उभा राहिला त्यावेळी त्याने धूमरास्त्रमंत्र म्हणून व भस्म मंत्रून सूर्यावर टाकीले तेणेकरून संपूर्ण आकाश धुराने भरून गेले सूर्य झाकून गेला व त्याचा सारथी अरुण धुरामुळे डोळे पुसू लागला आणि तोंडात धूर गेल्याने कासावीस होऊ लागला तेव्हा क्षत्रिय कुळातील कोणीतरी राजाने ही विद्या प्रेरिली आहे असे सूर्यास वाटले मग त्याने वायु अस्त्राची योजना बाणावर करून तो बाण सोडला तेव्हा मोठा वारा सुटला त्या योगाने धूरदाही दिशांश फाकला मग मच्छिंद्रनाथाने पर्वतास्त्राची योजना केली त्याने सूर्याच्या रथास अडथळा झाला त्या क्षणीत सूर्यनारायणाने वज्रास्त्र सोडले तेणेकरून पर्वतास्त्रापासून निर्माण झालेल्या सर्व पर्वताचा नाश झाला मग मच्छिंद्रनाथाने भ्रमास्त्राची योजना केली तेव्हा घोड्यासहित अरुण सुद्धा भ्रमिष्ट होऊन वाट सोडून रथ भलतीकडे नेऊ लागला असे पाहून सूर्याने ज्ञानास्त्र सोडिले तेव्हा अग्नीवर उदक टाकल्याने जसा तो नाहीसा होतो किंवा शिष्याचे अज्ञान पण बोध करून सद्गुरू नाहीसे करतो त्याचप्रमाणे सूर्याने ज्ञानास्त्राची प्रेरणा करून भ्रमाचे निरसन केलं ते पाहून मच्छिंद्रनाथाने बाताकर्षण अस्त्र सोडिले तेव्हा सूर्यासह सारथी घोडे ह्यांचा श्वासोच्छ्वास बंद झाला व रथ उलटून जमिनीवर आदळला त्याबरोबर सूर्यही रथाखाली पडला त्या तेजोमय सूर्याच्या योगाने पृथ्वी जळून जाऊ लागली तेव्हा मच्छिंद्रनाथाने उदकास्त्राची योजना केली मग अप्रिमित जलवृष्टी होऊन दाह शांत झाला परंतु सूर्य खाली पडून बेशुद्ध झाल्याने देवांची तोंडे सुकून गेली ते सर्व मच्छिंद्रनाथाजवळ आले ब्रह्मदेव विष्णू शिव वरुण अश्विनी कुबेर गंधर्व वगैरे सर्व देव लगबगीने धावत आले एका सूर्यासाठी हे सर्व देव महिवरती उतरून मच्छिंद्रनाथाजवळ गेले व सूर्यापासून कोणता अपराध झाला आहे म्हणून त्यांनी विचारले तेव्हा मच्छिंद्रनाथाने नमस्कार केला आणि उत्तर दिले की हा पाशुपत राजा सूर्यकुळातला असताही सूर्य आपल्या वंशाचा बिलकुल समाचार घेत नाही व ह्याच्याकडे नुसता ढुंकूनसुद्धा पाहत नाही पाशुपत राजा सूर्यास आवडत नाही म्हणून त्यास वळणावर आणाव्यासाठी मला असे करावे लागले असे करण्यामध्ये आणखी दुसरे हेतू आहे माझ्या साबरी मंत्रविदेला सूर्याचे बिनहरकत साह्य मिळावे व ज्याने सूर्यवंशामध्ये अवतरून विजध्वज लाविला त्या श्रीरामचंद्राची या पाशुपत राजास भेट व्हावी काकी या राजाचा मजवर पूर्ण लोभ आहे यास्तव हे चक्रपाणी माझे इतके हेतू पुरवावे हे ऐकून विष्णूने सांगितले की तुझ्या मनाप्रमाणे सर्व गोष्टी घडून येतील परंतु अगोदर सूर्याला सावध कर तो तुझ्या मंत्राला सर्व गोष्टींनी अनुकूल असून जेथे त्याचे नाव निघेल तेथे तो स्वतः येऊन तुझे कार्य पार पाडून देईल सहज सूर्याचे नाव घेतले असता पातक भस्म होते मग ते मंत्रप्रयोगाच्या जोडीने घेतले तर फारच उत्तम फल प्राप्त होई आम्ही सर्व देव तुझ्या कार्यासाठी उतरलो आहो आता विलंबन करिता यास लवकर उठी वीरभद्राच्या युद्धप्रसंगाच्या वेळेस आम्ही तुझ्या म्हणण्याप्रमाणे वागण्याचे कबूल केले नागपत्र श्वत्थाचे ठिकाणी तुला वरदाने दिली असे असता अजून संशयात का पडतोस असे बोलून सर्व देवांनी दुहखापासून सोडविण्याबद्दल मनस्वी भीड घातली परंतु मच्छिंद्रनाथाने सांगितले की पाशुपत राजास रामाचे दर्शन करवा म्हणजे माझ्या मनाला स्वस्थता वाटेल हे ऐकताच रामचंद्र प्रगट झाले तेव्हा राजास व नाथास अपार आनंद झाला नंतर मच्छिंद्रनाथ पाशुपत राजास रामाच्या पाया पडला त्यास रामाने पोटाशी धरिले त्याचवेळी मच्छिंद्राने रामाची प्रार्थना केली की तुझे नाम श्रेष्ठ होय साबरी विद्येच्या मंत्रयोगामध्ये तुझे नाव येई तेव्हा तू येथे हजर राहून ते कार्यसिद्धीस न्यावेस व ह्याबद्दल प्रसन्न मनाने वचनादाखल माझ्या हातावर हात द्यावा हे ऐकून रामाने की तिन्ही देवांचा अवतार दत्तात्रय त्याचा पूर्णपणे वर्धहस्त तुझ्या मस्तकावर तो पूर्णब्रम्ह नरसिंह हवतार त्याचीही तुला पूर्ण अनुकूलता मग मी का तुला साह्य न व्हावे तर तुला मी सर्वस्वी साह्य आहे मंत्रात माझे नाव निघताच मी ते कार्य करीन असे त्यास रामाने वचन दिले त्यावेळी त्याने असेही सांगितले की तू कविनारायणाचा अवतार असल्यामुळे आप उभयता येत आहो असे सांगून सूर्यास उठविण्यासाठी रामाने मच्छिंद्रनाथाचे पुष्कळ आर्जव केले मच्छिंद्रनाथाचा त्या वेळचा आनंद अप्रिमित होता मग मच्छिंद्रनाथाने वायुक्त अस्त्रमंत्र म्हणून भस्म भस्मटाकीताच सूर्य सावध झाला व त्याने सर्व देवांना जवळ बोलाविले सर्व देवांनी त्यास नमस्कार केला पुढे हा कोणत्या वीराचा प्रताप म्हणून सूर्याने विष्णूस विचारिले व मला हात दाखविणाऱ्या प्रतापीवीरास एकदा आणून मला भेटवा म्हणून सांगितले सूर्यास भेटण्यासाठी देवानी मच्छिंद्रनाथास बोलाविले मग सूर्यापासून दाहन व्हावा म्हणून चंद्रास्त्र मंत्रून नाथ त्यास भेटाव्यास गेला नमस्कार केल्यानंतर सूर्याने त्यास नाव गाव विचारिले असता विष्णूनेच मुळापासून त्यास कथा सांगितली तेव्हा सूर्याने मच्छिंद्रनाथास साबरी विद्येस साह्य असल्याबद्दल वचन दिले मग पाशुपत राजास त्याच्या पायावर घातले आपला वंशज पाहून सूर्यास आनंद झाला मग त्याचे समाधान करून सूर्यासह सर्व देव आपापल्या ठिकाणी गेले मच्छिंद्रनाथही राजाचा निरोप घेऊन व रामाचे दर्शन घेऊन पुढे तीर्थयात्रा करीत चालला तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चलनला सबस्क्राईब करून घ्या श्रीस्वामी समर्थ धन्यवाद